जय होरा या ठिकाणी आपण वन विभाग परिसस्तर तालुक वाईजपूर येथे आज या ठिकाणी आपण आमचा सो निवेदन दिले आहे निवेदन द्यायचं मुख्य कारण म्हणजे वन श्रेणी जो भागास आहे मध्ये या ठिकाणी नाली वगैरे त्यानंतर या ठिकाणी गिरगाव आपण तिथे भागास या परिसरामध्ये बिबतेचं काप सोडू होतय या परिषद्रामध्ये बिबट्याचं या ठिकाणी बुबट्या आल्यामुळे भयावह वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे त्यामुळे या ठिकाणी त्या अनेक या ठिकाणी महिला असतील इतर प्राणी असतील त्याच्यावर हमले केलेले त्याच्यामुळे त्यांना तो त्या या ठिकाणी झालेली तसेच त्या ठिकाणी काल तलवाडा येते गंगथडी पट्ट्या डोंगरथडीमध्ये तलवाड्याच्या छोट्या मुलीला त्या ठिकाणी तिच्यावर हमला करून तिला या ठिकाणी साहेब तिच्या सुद्धा हमला करून तिला आता छत्रपती संभाजीनगर त्या हॉस्पिटल नेलेलं आहे पुरला देखील त्या मुलीला घेतलं नाही त्याच्यामुळे या ठिकाणी कळकरीची साहेबांना विनंती आहे तसं निवेदनच पण आपण दिलेलं आहे की आपल्या इथं जे पिंजरे आहेत ते दोन तीनची संख्या आहे त्याच्यामुळे ती पिंजऱ्याची संख्या वाढवावी तसेच या ठिकाणी तात्काळ बंदोबस्त या ठिकाणी त्या दृत्याचा करावा जी या ठिकाणी कळकळी साहेबांना विनंती आहे अन्यथा या ठिकाणी आपल्याला आमरण कुशील या ठिकाणी करावं लागेल तसेच या ठिकाणी शासनाला पण आव्हाने त्यांनी देखील या ठिकाणी जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावर हमला झालेला आहे त्यांना पाच लाख रुपये या ठिकाणी तात्काळ मदत द्यावी तसेच शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्यावी म्हणजे जे गुस्साचं प्रमाण जास्त आहे साहेबिक आता तो तुमचा विषय तो एमईसीबीचा विषय तर तुम्ही सुद्धा पत्रकार केला पाहिजे की एमिसीबी तिथं बिबट्याचा असा वावर आहे वास्तुपाला सर्वांना त्या ठिकाणी दिवसा लाईट दिली पाहिजे शेतकऱ्याला परंतु सध्याच्या स्थितीमध्ये जिथं बिबट्याचा वावर आहे जिथं वाघाचा वावर आहे ज्या ठिकाणी हमले हल्ले त्या ठिकाणी तर दिवसा लाईट द्यायला द्यावी असं निवेदनामध्ये आपण या ठिकाणी केलेला आहे आणि जर हे तात्काळ न केलं तर आपण या ठिकाणी उत्तर बसणार आहे तरी माझी साहेबांना विनंती आहे हे तुम्ही तात्काळ या ठिकाणी ऍक्शन घेऊन आणि आपल्या वरिष्ठ कार्यालयाला कळून आणि या बिबट्यांचा जिथे बंदोबस्त करावा तसं आपल्याला बिबट्या विषयी किंवा वाघाविषयी त्या ठिकाणी साहेब थोडी माहिती सांगतील की नेमकं काय केलं पाहिजे की त्याच्याकडून वाचवायसाठी ते शिकार जो बिबट्य किंवा वाघ असतो तो शिकार कोणाची करतो याच्याविषयी थोडंसं आपल्याला या वाँ ठिकाणी साहेब बाबत असतील सांगायचं ठरलं तर पाहिलं तर अटॅक करत नाही आणि जे काही करतो तो वन्य प्राणी जे काही प्राणी असतात जसं की डुक्कर असेल हरिण असेल किंवा किलन म्हटलं तर बकरी आहे काही छोटे जनावर असतील जे की त्याच्या नजरेच्या खालक्या असतात हा त्यांवर तो अटॅक करतो त्याच्या वरच्या कुठल्याही याच्यावर तो अटॅक करत नाही ते प्राणी औषधं असेल तर तरी तरी ते बंदिस्त सगोट्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस ठेवावे आणि शेतकरी यांनी जेव्हा आपण पाणी भरायला जातो एकटे जात असेल तर आपल्या मोबाईलमध्ये गाणे वाजवणे जेणेकरून ते बिबटला ही जाणीव झाली पाहिजे की ही कोणीतरी व्यक्ती आहे आणि गाणे ते गाण्यात तुमच्याला हे असेल की किंवा या ठिकाणी एक किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती आहे त्यामुळे तो आपल्यापासून येत नाही त्याला जर जाणीव नाही झाली तर तो तुमच्याकडं जवळ येणे चान्स

त्यांनी ते बिबट किती लक्षात ठेवलं किंवा कुणीतरी त्याच्या मागे गाड्या लावल्या त्या घटनेतून तो प्रकार त्यांनी लक्षात ठेवलं मोटरसायकल इतर जे बिबट आहे ते आजही त्या या आहे परंतु लोकांना खूप विकत येत नाही असे कॉल आमच्याकडे येतात काही कॉल असे हे असतात किंवा त्या गावांमध्ये बिबट आले परंतु त्या गावात कुठलंही नुकसान नाही परंतु एक इतिहास तक्रारी घेतात